मनुवादी विचाराच्या सरकारकडून संविधान व लोकशाहीला धोका - विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार. धर्मांधतेचे विष कालवून सत्ता प्राप्त करणाऱ्या भाजप सरकार काळात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या, महिला व मुलींवर अत्याचार, बेरोजगारी, महागाई प्रचंड प्रमाणात फोफावली आहे. तर दुसरीकडे केवळ विकासाच्या पोकळ थापा देऊन सर्वसामान्य जनतेला मूर्ख बनविण्याचा काम सत्ताधारी करीत आहेत. या मनुवादी विचाराच्या सरकारकडून दलित, ओबीसी, आदिवासी समाजाचे आरक्षण संपविण्याचा कट सुरू आहे. आपण सर्वांनी देशाच्या पवित्र संविधान व लोकशाही टिकवण्यासाठी काँग्रेसला मतदान करून देश वाचविण्याच्या लढ्यात सहभागी व्हा, असे प्रतिपादन विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते भिसी येथे आयोजित प्रचार सभेत बोलत होते.